मंडळी, तुम्हाला आठवत असेल की पंचवीस फेब्रुवारीला पुण्यातील स्वारगेट बस स्थानकाच्या आवारामध्ये एक भयानक घटना घडली होती, ज्या घटनेने फक्त पुणेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं. स्वारगेट एस टी आगारामधील शिवशाही बसमध्ये पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास एका तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना घडली होती. पुणे पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयामध्ये पोहोचलं होतं आणि आता या केसच्या सुनावण्या सुरू आहेत. अशातच सोमवारी झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयाने आरोपी दत्ता गाडेचा जामीन फेटाळून लावला आहे. त्यामुळे आता दत्ता गाडेचा मुक्काम हा थेट येरवडा जेलमध्ये असणार आहे. पण कोर्टात नेमकं काय घडलं, आरोपीच्या वकिलाचे आणि पीडितेच्या वकिलाचे नेमके म्हणणे काय होते आणि कोर्टाने दत्ता गाडेचा जामीन का फेटाळला, संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रकरण आणि न्यायालयामधील युक्तिवाद आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पुण्यातील स्वारगेट एस टी स्थानकामधील शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास बलात्कार झाल्याची घटना घडली होती. फक्त पुणेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वारगेट बलात्कार प्रकरणामुळे खळबळ उडाली होती. या प्रकरणामधील आरोपी असलेल्या दत्ता गाडेच्या वकिलाने पीडित मुलगी आणि आरोपीमध्ये सहमतीने संबंध प्रस्थापित झाल्याचा युक्तिवाद केला होता. त्यांनी न्यायालयाकडे दत्ता गाडेच्या जामिनासाठी अर्ज देखील केला होता. मात्र सोमवारी झालेल्या सुनावणीमध्ये पुणे सत्र न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज फेटाळला आहे. तसेच दोघांमध्ये सहमतीने संबंध प्रस्थापित झाले आणि आर्थिक व्यवहार झाला असा प्रकारचा बचाव पक्षाने केलेला युक्तिवाद न्यायालयाने नाकारला आहे. पुणे सत्र न्यायालयामध्ये सोमवारी झालेल्या सुनावणीमध्ये अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए एस गांधी यांनी हा आदेश दिला आहे. त्यामुळे आता या प्रकरणातील आरोपी असलेल्या दत्ता गाडेला येरवडा जेलची हवा खावी लागणार आहे. तारीख होती पंचवीस फेब्रुवारी, पहाटेचे साडेपाच वाजलेले होते. एक तरुणी आपल्या गावी जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकामध्ये दाखल झाली. आपल्या गावाकडे जाणारी बस शोधत होती. इतक्यात दत्ता गाडे तिथे आला आणि तिची विचारपूस केली. तुम्हाला कुठे जायचं आहे असं विचारून एका बसमध्ये घेऊन गेला. सदोतीस वर्षीय दत्ता गाडे याने सत्तावीस वर्षे वय असलेल्या आणि पुण्यात शिक्षणासाठी राहणाऱ्या तरुणीवर स्वारगेट बस स्थानकातच बलात्कार केला. सदोतीस वर्षे वय असलेला आरोपी दत्तात्रेय रामदास गाडे हा मूळचा शिरूरमधील गुनाट गावचा रहिवासी आहे. त्याने केलेल्या कारनाम्याबद्दल आठशे त्र्याण्णव पानांचे आरोपपत्र पुणे न्यायालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. परंतु यापूर्वी आरोपीचे वकील वाजेद खान बिडकर यांनी आरोपीला जामीन मंजूर करावा असा अर्ज दाखल केला होता. तसेच त्यांनी आरोपी आणि पीडित मुलीमध्ये सहमतीने संबंध प्रस्थापित झाले आहेत आणि दोघांमध्ये आर्थिक व्यवहार देखील झाला आहे असा युक्तिवाद केला होता.
त्यांनी या अगोदर घडलेल्या अशा बऱ्याच प्रकरणाचे न्यायनिवाड्यांचे दाखले देखील सादर केले होते आणि आरोपीला फसवण्याचा हा प्रयत्न असल्याचे म्हटले होते. त्यानंतर बचाव पक्षाने केलेल्या अर्जाला विशेष सरकारी वकील अजय मिसार आणि पीडितेच्या वकील श्रिया आवले यांनी विरोध केला. त्यांनी पीडितेच्या मनाविरुद्ध तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला आहे, सगळे पुरावे न्यायालयासमोर उघड झाले आहेत. लोकेशन, पंचनामे आणि पीडितेचा रिपोर्ट असे ठोस पुरावे आपल्याकडे आहेत. पीडित मुलीचा आणि आरोपीचा एकमेकांशी कोणताही संपर्क नव्हता, त्यांच्यात कुठलाही आर्थिक व्यवहार झालेला नाही असे पीडितेच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितले आहे. याबरोबरच त्यांनी आरोपीला जामीन मंजूर करू नका, यामुळे पीडित मुलीच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असा युक्तिवाद पीडितेच्या वकिलांनी केला होता. दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकल्यानंतर न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज फेटाळून लावला आहे. त्यामुळे आता दत्ता गाडेचा मुक्काम थेट येरवडा जेलमध्ये असणार आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने केसचा संपूर्ण खुलासा अजून तरी झालेला नाही. पोलीस तपास आणि न्यायालयीन कामकाज सुरू आहे. मात्र पीडितेच्या सुरक्षेच्या दृष्टीने न्यायालयाने योग्य पाऊल उचलून आरोपीचा जामीन फेटाळल्यामुळे या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. असो, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणासाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.